सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे एकोणीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळी मयुरी केव्हाच उठली होती. आज अर्जुनराव शेतात जाणार होते. सचिन आणि लता अजूनही झोपले होते आणि अर्जुनराव सुद्धा झोपले होते. पहाटे पहाटे बायकोचा पाय चेपत होते ना, आणि तिला किस करत करतच पुन्हा गाढ झोपेला होता तो. आणि लता उठली. तिने डोळे उघडले तर सचिनच्या हाताचं आणि पायाचं ओझं तिला तिच्या अंगावर जाणवलं. तो तिला बिलगून झोपला होता. फार निरागस दिसत होता तो आणि थोडा थोडा घोरत होता. तिने हसूनच हळूच त्याचे उघडे ओठ दाबले आणि त्याचं घोरणं बंद झालं आणि त्यानं झोप चाळवून तिच्या छातीवर हात ठेवला. तसं तिला पुन्हा कसं तरीच झालं. ती खूप लाजली, हसली, एकटी एकटीच, कारण तो तर झोपेत होता ना. अंगावर एकही कपडा नव्हता तिच्या. त्याचीही तीच अवस्था. तिने सचिनकडे फार प्रेमानं बघितलं. त्याचा हात हळूच दूर करून आणि कपडे घेऊन बाथरूममध्ये पळाली. तर रात्रीची रोमॅन्टिक बात आठवून आठवून ती लाजत होती, हसत होती. आता तिनं तिचं आवरलं आणि बाहेर निघाली तर बेडरूमचा दरवाजा बाहेरून बंद. तिला तर काहीच समजेना, हे कसं झालं? आणि ती सचिनला उठवायला गेली. अहो उठा ना, झोपू दे ना ग लता, आज रविवार आहे ना. अहो आहे रविवार, माहीत आहे, पण बघा ना बाहेरून कोणीतरी दरवाजा बंद केलाय आपल्या बेडरूमचा, उघडतच नाही, मला बाहेर जायचं आहे ना. आणि सचिन उठला आणि हसून म्हणाला, दुसरं कोण असणार ग, तोच गाढव असेल ना, त्यानंच बंद केला असेल दरवाजा. आणि याचा अर्थ आज दिवसभर आपण आपल्या बेडरूममध्येच राहायचं आहे. आणि लताने मोठे डोळे केले आणि म्हणाली, काय दिवसभर? हे कसं शक्य आहे? नाही, मला बाहेर जाऊ द्या. मयुरीताई उठली असेल, काय म्हणेल ती? काही नाही होत ग, झोप अजून, असं म्हणून त्यानं तिला जवळ ओढली आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. आणि तिला तर काय करावं हे समजेना. हा सचिन सुद्धा ना तोंडपाठ केल्यासारखं सगळा रोमांस तोंडपाठ करायचा आणि रोमॅन्टिकच राहायचा. आणि एकदा विसरून गेला की सगळा विसरून जायचा, मग त्याला काही आठवतच नसायचं. आणि आता तिने मयुरीलाच फोन लावला. मयुरीनं पाहिलं की लता घरातल्या घरात का फोन करते? अगं ताई, आमच्या बेडरूमची कडी कुणीतरी बाहेरून लावली आहे गं, उघड ना तेवढी, मला बाहेर यायचं आहे. आणि मयुरी म्हणाली, वाटलंच तरी, रात्रीच अर्जुनरावांचाच चावटपणा असणार हा. काय करावं अर्जुनरावांचं, नुसतं लहान मुलासारख्या सगळ्यांच्या खोड्या काढत असतात. तिने कडी उघडली आणि लता बाहेर आली आणि तिचा खुललेला चेहरा पाहून मयुरीच्या लगेच सगळं लक्षात आलं. आणि मयुरी म्हणाली, लता का गं इतका का खुललाय तुझा चेहरा? भाऊजी बोलायला लागले वाटतं, बरोबर ना? लता लाजून म्हणाली, हो. आणि मग मयुरी म्हणाली, हो का, मग कशी काय जादू झाली गं ही? तू काही केलंस का? अगं काय केलं सांग तरी, आम्हाला तरी कळू दे. आणि लता म्हणाली, मी काहीच नाही केलं ताई, मी फक्त त्यांची माफी मागितली आणि सॉरी म्हणाले, पण त्यांनी खूप मोठं सरप्राईज दिलं. बहुतेक माझ्या अगोदरच तयारी केली होती त्यांनी त्याची. मला तर स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की ते इतकं मोठं सरप्राईज देतील.
काल सचिन दुपारी फॅक्टरीमधून अर्जुनला सांगून बाहेर गेला होता, तो यासाठीच गेला होता. अर्जुनच्याही नकळत त्यानं तिच्यासाठी वन पीस खरेदी केला होता. आणि मयुरी म्हणाली, बघ मी म्हणाली होते ना, एक पाऊल मागे घेतलं की खूप सुख मिळतं अगं. हट्ट तर केलाच पाहिजे नवऱ्याजवळ, पण तो योग्य वेळी आणि योग्य तोच केला पाहिजे. आता कळलं ना तुला? हो कळलं, असं म्हणून दोघेही नाश्त्याच्या तयारीला लागल्या. आज काय करायचं ताई नाश्त्याला? मयुरी म्हणाली, मी तर त्यांच्या आवडीची थालीपीठं करावी म्हणते. दही थालीपीठ आवडतं ना स्वारींना. तुझ्या स्वारींना काय आवडतं ते तू करू शकतेस. आणि लता म्हणाली, असं काही नाही, आपण थालीपीठच करू. आणि आता अर्जुनही उठला, तयार होऊनच बाहेर आला आणि म्हणाला, मयू पाय कसा आहे ग तुझा? जास्त उभा राहत जाऊ नकोस ग, म्हणून पायाला गोळा येतो. वजन वाढतंय ना आता तुझं, ते तुझ्या नाजूक पायांना झेपत नाही. आणि आता सहावा महिना संपतोय, दवाखान्यातही जायचं आहे ना? हो ना हो, कधी जाऊया? आज गेलो असतो खरं. बरं चालेल, आजच जाऊया, मी शेतातून दुपारपर्यंत येतो. ठीक आहे, मयुरी म्हणाली. आणि अर्जुन इकडे तिकडे पाहत होता आणि म्हणाला, हा भाड्या अजून उठला नाही का? रात्री किती राऊंड काढले याने काय माहीत. चार दिवसाचं उपाशी होतं बेनं, तेही विनाकारण. रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळीत पास झाला की नापास काय माहीत, तेही कळलं नाही. आणि तो मयुरीला म्हणाला, काय ग मयू, तुझे सचिन भाऊजी उठले नाहीत का अजून? आणि लता पण नाही उठली, म्हणजे अजून एकमेकात गुंतले आहेत की काय हे? शी शी शी, किती रोमॅन्टिक असावं माणसानं. आणि मयुरी म्हणाली, गप्प बसा, किती आगाऊपणा करता हो. रात्री त्यांच्या बेडरूमला कडी का लावलीत बाहेरून? आणि तो हसून म्हणाला, तुला कळलं होय? अगं त्या गदडाचा काही भरोसा नाही, कधी त्याचा मूड जाईल आणि कधी गाशा गुंडाळून टेरेसवर जाईल त्याचा काही नेम नाही, म्हणून कडी लावली होती. पॅचअप होता होता पुन्हा भांडण वाढलं असतं आणि तिरमिरीत हे सर्किट टेरेसवर गेलं असतं तर मग कसं त्यांचं जुळलं असतं. पण इतकं करून सुद्धा यांचं घोडं गंगेत नालं की नाही काय माहीत, ते तर अजून गुलदस्त्यातच आहे. आणि मयुरीलाही ते पटलं आणि म्हणाली, होय हो, तुमचं बरोबर आहे, बरं केली तुम्ही कडी लावली, पण त्यांचं घोडं गंगेत नाही पण बाथरूम खाली न्हालं बरं का. सकाळी लतासुद्धा खूप हसत होती आणि लाजत होती. मयुरीने अर्जुनला सगळं सांगितलं, त्याच्या त्या वन पीस सरप्राईजबद्दल आणि रोमॅन्टिक आंघोळीबद्दल. आणि अर्जुन हसून म्हणाला, तरीच हा काल मला काहीही न कळू देता फॅक्टरीतून गायब झाला होता, बहुतेक हेच घेणार असेल तो. पण मला का नाही सांगितलं असं? मला सांगितलं असतं तर मी पण घेतले असते की तुझ्यासाठी दोन चार वन पीस. आणि मयुरी म्हणाली, काही नको, आहेत तेच पडून आहेत, कधी घालणार? आता बरं नाही ना दिसत ते, किती बेढब वाटतं अशा अवस्थेत ते ड्रेस घालायला. अगं होशील ना रिकामी तीन चार महिन्यांनी, मग पहिल्यासारखी स्लिम ट्रीम दिसायला लागशील बघ तू. मग घालायचे ते ड्रेस, आणि तेही रोज. हा म्हणे रोज. आणि बाळाला दूध कसं पाजायचं? आणि अर्जुनराव सावटपणा करत म्हणाले, मग मी कशाला आहे, मी करेन ना तुझी हेल्प. मी की नाही तुझा ड्रेस असं म्हणणार इतक्यात आता तो काहीतरी वात्रटपणा करून बोलणार हे ओळखून मयुरी म्हणाली, मारीन हा आता अर्जुनराव, शांत बसा, बेडरूम नाही आपली, वात्रटपणा नको. तसा तो जीभ चावत शांत झाला आणि म्हणाला, पण अगं या बिनशेपटाच्या गाढवानं तर डायरेक्ट सिक्सच मारला की, तेही एकाच बॉलवर दोन. शिकला आता बॅटिंग करायला. पण चार दिवस डोकं खाल्लं भाड्यानं, तेव्हा कुठं लेसन शिकला. आता बायोलॉजी विसरणार नाही तो कधीच. बरं चल, देतेस नाश्ता की पटकन की जाऊ मी? थांबा हो, आले. दह्यामध्ये खरडा टाकायचा राहिलाय फक्त. हां, खरडा खाऊन बसा म्हणावं ओरडत. मग नको का टाकू? आत्ताच सांगा. तुमचं असं असतं बघा, किती नखरे. का गं वैतागलीस नवऱ्याला इतक्यातच? टाक टाक, तुला हवा तितका खरडा टाक. पचेल ना तुम्हाला? अगं लहानपणापासून इतके चटके सोसलेत आयुष्यात, खूप काही पाहिलं आहे, पचवलं आहे, मग खरड्याचं काय अवघड आहे. तिने त्याला नाश्ता वाढला तोपर्यंत त्यानं फळ कापलं. तिनं विचारलं, कसं झालं थालीपीठ? आणि तो हसून म्हणाला, तुझ्यासारखं झणझणीत. इश्श, मी कुठं झणझणीत आहे, तुम्हीच आहात. हो ना, नाहीतर तू म्हणजे गुळाचा गोड खडा आहेस ना. आत्ताच कशी गोड आवाजात ओरडली ना, माझे तर कानच तृप्त झाले, असं तो म्हणाला आणि ती गप्प झाली. पण मयू, तू गोड आहेस ते स्वभावाने, मी झणझणीत म्हणालो ते वेगळ्याच अर्थाने, आणि त्याचा अर्थ तिला कळला. आता तो गेला. मग सचिन उठला. हे काय वहिनी, अर्जुन कुठे गेला? अहो ते शेतात गेलेत आत्ताच. मला का नाही बोलला, मी पण गेलो असतो ना. त्यानं त्याला फोन केला. अर्जुन, तू मला का नाही सांगितलं? एकटाच गेलास? भाड्या आठला उठलास होय? रात्री काय सुरपारंब्या खेळत होतास का रे बेडरूममध्ये? आणि किती हसत होता यार. उपवास सुटला वाटतं तुझा, हो ना? आणि सचिन म्हणाला, हो सुटला, पण नॉनव्हेज खाऊन. पण का गेलास यार तू? मग अर्जुन म्हणाला, अरे तुझी तुझी नियोजन असतील ना, उगीच माझ्यामुळे तुझ्या नियोजनात कशाला खोळंबा. आणि एकच दिवस सुट्टी मिळते ना, बायकोसोबत एन्जॉय कर की. का सारखा माझ्या मागे मागे लागलेला असतो? तू काय माझ्या लग्नात मला हुंड्यात आंदण मिळाला आहेस का रे माझ्या सासरवाडी करून? रोज सोबत असतोस ना माझ्या, निदान एक दिवस तरी मला सुटका मिळवते तुझ्यापासून. एक काम कर, मी आणि मयूसुद्धा दुपारी जाणार आहे हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे तूही तुझं प्लॅनिंग कर आणि जा दोघे बाहेर कुठेतरी. आणि सचिन पुन्हा वाकडं तोंड करत म्हणाला, कशाला आता बाहेर? आणि अर्जुन त्याला समजावत म्हणाला, सचिन बाळा, तुला किती शिकवायचं रे, मी थकलो आता. तू एक काम कर, तुला काल पाठवलेली सुखी संसाराची सूत्रे वाच पुन्हा एकदा, उजळणी कर आणि पाठ करूनच ठेव भाड्या. किती शिकवायचं रे तुला, आता तिथं परत आलो तर लाता घालीन हा सचिन, पुन्हा मला तुझे नखरे ऐकायचे नाहीत साल्या. अर्जुनचा आवाज वाढला आणि सचिन हसून म्हणाला, ओके ओके बॉस, जातो, तू चिडू नकोस रे. आणि अर्जुन हळूच म्हणाला, ऐक, बाईकची चावी आहे घरात, घे तिच्याकडून आणि मस्त मिठ्या मारून फिरा हां. आणि पेट्रोल चेक कर, खूप दिवस झालं वापरली नाही ना, नाहीतर मध्येच बंद पडायची. आणि खरंच बंद पडली तर? सचिन म्हणाला. गाढवा, मग मग गाणं म्हणत्यात, मग पळेल गाडी. काहीही विचारतो हलकट. सचिन नुसता हसत होता. त्यालाही अर्जुनच्या शिव्या खाल्ल्याशिवाय करमत नव्हतं. खूप हक्क, प्रेम, माया, काळजी आणि आपलेपणा असायचा त्याच्या त्या शिवीमध्ये. आणि लता बेडरूममध्ये आली. सचिनने तिला पाठीमागून मिठी मारली. अहो काय हे? लता मोठे डोळे करून गालात हसत म्हणाली.
का, काय झालं? बेडरूम आहे ना आपलीही, मग मी काहीही करेन. बरं ऐक ना, आपण आज बाहेर जाऊया, बाहेरच जेवण करू, पिक्चरला पण जाऊ, येतेस? आणि लता त्याच्याकडे खूप आश्चर्याने थक्क होऊन पाहत होती. तिला धक्क्यावर धक्के बसत होते. हा इतका बदल तिच्या या शेंदाड नवऱ्यामध्ये झालाच कसा काय कुणास ठाऊक. तिने नवस करून पण त्याच्यात हा बदल झाला नसता, मग या चार दिवसात कसं काय? आणि ती न राहून म्हणालीच, अहो एक विचारू? आणि तो म्हणाला किस करत तिला, विचार ना. एक काय शंभर विचार. तुमच्यात इतका बदल कसा काय झाला हो? मी रुसली होती म्हणून नक्कीच नाही, मला माहीत आहे. आणि सचिन म्हणाला, आता त्याच्याशी काय करायचं तुला, तुम सिर्फ आम खाओ, गुटलिया मत गिनो मेरी जान. आणि त्याचं हे रोमॅन्टिक बोलणं ऐकून ती आणखीन लाजली. आणि सचिन मनात म्हणाला, आता हिला कसं सांगू की माझी किती शेपलपट्टी केली आहे या रॉयल गँगनी. एकतर सुहागरातपासून सगळे मला मोटिवेट करत होते आणि माझी रोमॅन्सची गाडी सारखी सारखी अशी गचके खात राहिली तर मला ताणून ताणून मारेल ही अर्जून अँड कंपनी. पण खरंच चूक माझीच होती. बायकोची किती साधी अपेक्षा मी पूर्ण नाही करू शकलो. तिनं कोणती लाखाची गोष्ट मागितली होती? शेवटी कोणीच कोणाचं नसतं. आयुष्याच्या शेवटपर्यंत तीच आपल्याला साथ देत असते ना, प्रत्येक सुखात आणि दुःखात. आपला जोडीदार जर खुश असेल तर मनापासून नातं टिकतं आणि बहरतं सुद्धा. आज माझ्या घरात इतकं टेन्शन असून सुद्धा लता माझ्यासोबत खंबीरपणे उभा आहे. माझ्या घरच्यांनी तिला नाकारली पण तिने मला स्वीकारलं आणि माझ्यासोबत लग्न करून ती या दुसऱ्या घरात संसार करते. पण आता मी कधीच तिला तक्रारीची संधी नाही देणार, कारण पुन्हा जर आमची भांडणं अर्जुनच्या कानावर गेली तर मात्र काही खरं नाही. तो माझी हजामत नाही तर मुंडनच करेल. आणि त्यानं तिच्या गळ्यावर किस केला आणि ती खूप शहारली. तिच्या नवऱ्यातला हा बदल तिला खूप सुखावत होता. लता खूप सुंदर साडी नेसून तयार झाली. मग दोघेही फिरायला गेले. त्यानं आज गजराही घेतला तिच्यासाठी, पण तिच्या हातात दिला, त्यानं नाही माळला. असं माणसात कसं वाटतं म्हणून. आता त्यासाठी तर फक्त अर्जुनरावच हवेत. कुणी कितीही रोमॅन्टिक असलं तरी अर्जुनरावांसारखं हटकं रोमॅन्टिक होणं कोणाला जमणं शक्य नाही. त्यांच्यासारखं एनी टाईम एनिव्हेअर रोमॅन्टिक तेच होऊ शकतात. अर्जुन तो अर्जुनच, त्याच्यासारखा दुसरा होणे नाही. पण लता इतक्यातच खुश होती. ती तरी कुठे सचिनला चंद्र तारे तोडून आणून दे म्हणत होती. इतकं खूप होतं तिच्यासाठी. दोघेही मस्त बाईकवरती मिठी मारत फिरत होते आणि म्हणाले, अहो मयुरी ताईला आता सातवा महिना सुरू होईल, मग तिचं डोहाळ्या जेवण पण घालतील ना? आपण तिच्यासाठी एक छानशी साडी घेऊया, हिरवीच घेऊया, म्हणजे ती डोहाळ्या जेवणात घालेल. आणि सचिन हसून म्हणाला, नक्की घेऊया, पण तुझी साडी मयुरी वहिनी डोहाळे जेवणात घालणार नाहीत, मी आत्ता लिहून देतो. का का नाही घालणार? अगं त्या त्यांच्या नवऱ्याने घेतलेलीच साडी घालणार. बघच तू, अगदी त्यांच्या आईनं आणली सुद्धा घालणार नाहीत. त्याचा चॉईस माहीत आहे ना तुला, एकदम रॉयल असतो. आणि आयुष्यातील अशा इतक्या सुंदर क्षणी ते नवरा बायको एकमेकांच्या आठवणी जवळ ठेवत असतात आणि जपत असतात. आपल्यासारख्यांना चान्स नाही गं त्यांच्यात घुसायला, आणि ते कोणाला भावही देत नाहीत.
हां, पण मी तुला एक साडी घेणार आहे डोहाळे जेवणात घालायला. तशी ती खूप खूप लाजली आणि म्हणाली, तुम्हाला बाबा व्हायचं आहे? आणि सचिन म्हणाला, इच्छा तर तशीच आहे, पण मी साडी घेणार आहे वहिनीच्या डोहाळे जेवणात, तुझ्या नाही म्हणालो. लगेच लाजतेस काय? आणि अर्जुन आता घरी आला दुपारी तीन वाजता. स्वारी पूर्ण चिखलाने माखलेली होती. तोंडच तेवढं काही ते राहिलं होतं, तरी गालाला कपाळाला थोडीफार माती लागलीच होती. खूप गोड आणि रुबाबदार दिसत होता तो त्या अवतारात सुद्धा. आणि मयुरी त्याला बघून हसायला लागली. काय हे, चिखलात खेळून आलात की काय? चिखलपंचमी खेळूनच. तू पण ना मयू, चिखलपंचमी कुठे असते का ग? तुमच्याकडे बघून तर मला असंच वाटतंय. काय करत काय होतात? अगं ट्रॅक्टर रुतला होता खड्ड्यात, तोच ढकलून काढण्याच्या नादात हे सगळं झालं बघ. मग दुसरी माणसं नव्हती का? का ग? आणि मग मी कोण आहे? मी काय बाई माणूस आहे का हाताची घडी घालून गालाला हात लावून लांबून बघायला? आणि ती हसली. तुम्ही पण ना अर्जुनराव, मी असं कुठं म्हणाले? तुम्ही पुरुष माणूस आहात हा. आणि अर्जुनराव म्हणाले, तुझ्या लक्षात आहे म्हणून बरं हा, कारण आता रोज रोज तुला माझा पुरुषार्थ बघायला मिळत नाही ना. मला वाटलं विसरलीस की काय. आणि ती लाजली. म्हणाली, कळलं तुम्ही किती मर्द आहात ते. अगं मर्द माणसं अशी काठावर उभं राहून तमाशा बघत नाहीत, ती स्वतः पुढे होऊन काम करतात, कळलं? आणि तिने आता त्याला पुरे पुरे चला असं म्हणत बाथरूममध्येच ढकलून दिला. मयू तू पण ये ना गं, हा चिखल चोळून काढ ना. मी नाही जा, तुम्ही मला पुन्हा आंघोळ घालाल. अगं नाही गं, ये तरी. बघा हां. हो गं बाई, ये आता. आणि आता तसंही कोण आहे का घरी? ते दोघे बाहेर गेलेत ना. तुम्हाला कसं कळलं? आणि अर्जुनराव म्हणाले, त्यांची लव्ह स्टोरी मीच लिहित असतो गं, मला सगळं माहीत असतं पुढे काय होणार आहे. आता पुढचं सुद्धा तुला सांगू का की ते काय काय करणार आहेत ते दोघे? आणि मयुरी खूप हसून म्हणाली, नको नको, फाजील कुठले. तिने त्याला चोळून चोळून आंघोळ घातली. त्याच्या भारदस्त शरीरावरून तिची नाजूक बोटे हळूवार फिरत होती आणि त्याला खूप गुदगुल्या होत होत्या. त्याच्या विशाल गोऱ्या गोऱ्या पाठीवर, छातीवर ती साबण लावत होती आणि तीही थोडी थोडी लाजत होती. पूर्वीसारखी आता तिला त्याची जास्त लाज वाटत नव्हती. बाळ आल्यापासून तिचं लाजणं जरा कमीच झालं होतं, कारण ते नैसर्गिक असतं. स्त्री ही अल्पकाळाची पत्नी आणि अनंत काळाची माता असते. आणि आता मयुरी पत्नी रूपातून मातेच्या रूपात प्रवेश करत होती. आणि जी स्त्री पत्नी म्हणून लाजत असते ती माता म्हणून कसलीच लाज बाळगत नाही. तेच तिच्या बाबतीत सुद्धा होत होतं. शेवटी निसर्ग नियम कोणालाच चुकत नाही. तिच्या बोटांच्या नाजूक स्पर्शाने अर्जुनही शहारत चालला होता. तो तिच्याकडे फार प्रेमानं बघायचा. पण मॅडमने आधीच दटावून ठेवलं होतं ना, चावटपणा करायचा नाही, नाहीतर पुन्हा असं ती काहीच करणार नाही. पण तरीही ते अर्जुनरावच होते ना, हाडाचे चावट.
निर्लज्जपणा, फाजीलपणा कोळून प्यालेले. तो रोमॅन्स नाही केला तर आजचा दिवस सार्थकी कसा लागणार? आणि त्याने त्याच्या छातीवरचा साबणाचा फेस घेऊन तिच्या गालाला लावला, नाकाला लावला आणि तिने हळूच मोठे डोळे केले. हे काय, तुम्हाला सांगितलं होतं ना मी चावटपणा नको म्हणून? एवढं तर करू दे ना गं मयुराणी, किती धाकात ठेवतेस नवऱ्याला. तो खूप लाडात म्हणाला. कर ना माझे लाड, एकटाच नवरा आहे ना तुझा, दमलो आहे ना मी. अर्जुनरावांना दिवसभर खूप खूप काम करायचं, दमायचं असतं आणि रात्री बायकोकडून खूप लाड करून घ्यायचे, यातच ते समाधानी होते. बायकोने कोणतंच नाही काम करायचं, फक्त नवऱ्याचे लाड करायचे, एवढंच अपेक्षित होतं त्यांना. मग म्हणाला, ठीक आहे, तुला नाही ना आवडलं मी तुला साबण लावलेलं, थांब काढतो. असं म्हणून तो तिच्याजवळ गेला आणि त्याचा गाल तिच्या गुबगुबीत गालावरती घासू लागला. तशी तिच्या अंगात एक गोड कळ आली. डोळे लाजून जड झाले आणि ओठात गोड गोड हसली. मग त्यानं त्याच्या नाकाचा शेंडा तिच्या नाकावर घासला. आधीचं पोपटासारखं टोकदार नाक आता गालवर आल्यामुळे आत गेलं होतं आणि त्यानं तिला हसून ओठांचा चंबू करत डोळा मारला. ती नुसती हसली. असे हे खटाळ अर्जुनराव एक चावटपणा दुरुस्त करण्यासाठी दुसरा चावटपणा करत होते. हा रेशमी गुन्हा ते पुन्हा पुन्हा करत होते आणि अशा गुन्ह्यासाठी त्यांना कशी शिक्षा देईल ती? आणि त्याचे असे एक नाही, हजार नाही, लाखो नाही तर मोजता न येण्याइतके गुन्हे ती माफ करायला तयार होती. काय करायचं, प्रेमच तितकं होतं आणि लाडका नवरा, तिनेच त्याचे लाड करून त्याला डोक्यावर घेतलं होतं. आणि तिने आता तिला त्याला दिवाळीच्या पाडव्यासारखी चोळून चोळून अगदी पायाच्या नखापासून ते केसांपर्यंत पूर्ण साबण लावून आंघोळ घातली. आणि आता कसं अर्जुनरावांना खूप फ्रेश वाटत होतं. आणि मग हळूच चावटपणा करत म्हणाला, मयू, आता मी दर रविवारी असाच चिखलात खेळून येणार. ती नुसती हसली आणि म्हणाली, आगाऊ कुठले. आता तीही तयार होत होती. पोट आता खूप दिसायला लागलं होतं, वजनही वाढलं होतं. त्याला खूप आनंद होत होता तिचं वाढलेलं वजन बघून. तिला आता पाच मिनिटे उभा राहून साडी घालायचं सुद्धा जीवावर यायचं. आताच खूप दमल्यासारखी करत होती ती. आणि अर्जुन म्हणाला, मयू, मी तुला घालू साडी? आणि आता आडेवेडे न घेता मयुरी म्हणाली, घाला. का गं, आता बरी तयार झालीस की, तेव्हा तर किती लाजत होतीस. आणि ती म्हणाली, मीही तुमच्यासारखी आता निर्लज्ज झाले. आणि तो खूप हसला आणि म्हणाला, निर्लज्ज अर्जुनरावांची निर्लज्ज मयुराणी. आणि त्यानं तिला छान साडी घालून देत होता. आणि ती म्हणाली, काय हो, शेतात काय केलं आज, कसे आहेत सगळे? छान आहेत की. नेहमीप्रमाणेच विचारत होते की अर्जुन तुझ्या कारभारणीला का नाही आणलं? आणि मयुरी म्हणाली, मग तुम्ही काय म्हणालात? आणि अर्जुन तिच्या साडीच्या निऱ्या परकरमध्ये खोचून तिला मिठी मारत म्हणाला, मी म्हणालो की माझी कारभारीण आता शेतात येणार, ते छोटा कारभाऱ्याला घेऊनच. असं म्हणून त्यानं तिच्या पोटावर प्रेमानं किस केला आणि तिनेही त्याच्या कपाळावर तितक्याच प्रेमाने किस केला आणि दोघेही खूप गोड गोड हसले.